कोष्टी जातीचा दाखला अवैध ठरवल्यानंतर कोन्हाळी येथील चिदानंद उण्णद यांचं सदस्यत्व आणि सरपंचपद जिल्हाधिकाऱ्यांनी रद्दबातल ठरवलं.
विशेष मागास प्रवर्गातील कोष्टी जातीचा दाखला जिल्हा जात पडताळणी समितीनं अवैध ठरवल्यानंतर अक्कलकोट तालुक्यातील कोन्हाळी येथील चिदानंद सिद्धप्पा उण्णद यांचं सदस्यत्व आणि सरपंचपद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी रद्दबातल ठरवलं. सलग तिसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांना दणका दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. यापूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडगाव शिरपनहळ्ळी येथील महिला सरपंच आणि एका महिला सदस्याचं, तर दुसऱ्या दिवशी बोरामणी येथील सरपंचांसह 7 सदस्यांचं सदस्यत्व जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलं. आता तिसऱ्या दिवशी कोन्हाळीच्या सरपंचावर कारवाई केली. अपात्र सरपंच उण्णद यांनी जातीचा बनावट दाखला जोडून कोन्हाळी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली होती. दरम्यान उण्णद यांचा जातीचा दाखला खोटा असल्याची तक्रार विठ्ठल रामचंद्र जाधव यांनी जात पडताळणी समितीकडे केली होती. याची दखल घेत जात पडताळणी समितीनं चौकशी केली असता उण्णद यांचा जातीचा दाखला बनावट असल्याचं आढळून आल्यानं तो रद्द केला. तसंच या प्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जाधव यांनी वकिलामार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडं उण्णद यांचं सरपंचपद रद्द करण्याची मागणी केली होती. या प्रकरणी सुनावणी होऊन आणि जात पडताळणी समितीच्या अहवालावरून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी उण्णद यांचं सदस्यत्व रद्द केल्यानं त्यांचं सरपंचपदही आपोआप रद्द झालं आहे. या तक्रारदार जाधव यांच्यातर्फे ॲडव्होकेट AM Bansode यांनी काम पाहिलं.